आज व्हिडिओ बनवायचं एकच कारण, आज शबरीमाता मच्छीमार संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने नाशिक जिल्ह्यातील ज्या गावामध्ये, तालुक्यामध्ये धरण तलाव अशा ठिकाणी जे मच्छीमार करणारे आपले बांधव आहे, त्यांना कळकळीची विनंती का तुम्ही शबरीमाता मच्छीमार संस्थेला संपर्क करायचा आहे. गेल्या काही वर्षापासून मच्छीमार करत असलेल्या त्यांच्या अडचणी, समस्या विविध प्रकारे असल्यामुळे आपल्याला त्या शासन दरबारी मांडण्याचा व त्या अंमलबजावणी करण्याचा व शासनाच्या विविध योजना येत आहे, ते तुमच्यापर्यंत पोहोचत आहे का नाही, याचा तुमचा लाभ भेटतो का नाही, त्यासाठी भारत सरकारने मच्छी व्यवसाय दिल्ली नॅशनल मच्छीमार पोर्टल तयार केलेलं आहे. तिथं आपली नोंदणी करायची आहे. त्यासाठी नाशिक जिल्ह्यातील जेवढे मच्छीमार असेल त्यांनी माझा नंबर संपर्क करायचा आहे. नंबरला संपर्क करायचा आहे 8956820814 या नंबरवरती आपण सर्व मच्छीमार जे धरण क्षेत्रात, त्यानंतर तलावात आणि ज्या नदींना मच्छीमार करत आहे त्यांनी संपर्क करायचा आहे. आपल्याला त्यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे, ते शासनाच्या यासाठी आहे. त्यासाठी आपण तुमचा काही डॉक्युमेंट लागत आहे, त्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क आहे. कोणत्याही प्रकारे निःशुल्क आहे, हे कोणत्या प्रकारे फी वगैरे त्याला नाही. फक्त तुम्हाला यापुढे ज्या योजना येतील तुमच्या त्या रजिस्ट्रेशन केलेल्या IDनुसार तुम्हाला त्याचा लाभ शासनाच्या मत्स्य आयुक्त नाशिक यामार्फत भेटणार आहे. तरी सर्व मच्छीमार बांधवांना कळकळीची विनंती की शबरीमाता मच्छीमार संस्थेला संपर्क करायचा आहे आणि तुम्हाला त्याबद्दल विविध प्रकारच्या योजना काय असतील त्या सगळ्या मार्गदर्शन केल्या जातील. तर नाशिक जिल्ह्यातल्या सर्व आदिवासी बांधवांना व मच्छीमारांना हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करावा असा तुम्हाला सर्वांना विनंती करतो. जय आदिवासी, जय शबरीमाता, जय एकलव्य.